नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, परवा म्हणजे शुक्रवारी रिलीज झाले होते दोन मराठी सिनेमे. एक म्हणजे गुगल आई आणि दुसरा म्हणजे घरत गणपती. गुगल आई हा सिनेमा मला काही बघणं जमला नाही, पण घरत गणपतीचा रिव्ह्यू आपण केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर काय कामगिरी केलेली आहे त्याच्यावर जरा नजर टाकूया. बाय the way, हे आकडे सांगण्याआधी मी कुठल्याही प्रकारचा क्लेम करत नाही आहे की हे आकडे खरे असतीलच, कारण मराठी सिनेमाला काही ट्रेड ॲनालिस्ट नसतो. हे एक जेंटल रिमाइंडर. फर्स्ट वीकेंडचं आता आपण गुगल आईबद्दल बोलतोय तर डे टू डे नको बोलूया, कारण जे काही बॉक्स ऑफिसचे फिगर्स आहेत समोर ते असे काही फार कौतुकास्पद नाही आहे. सो एक कलेक्टिव्हली आपण असं धरून चालूया की पहिल्या 3 दिवसात फर्स्ट वीकेंडला गुगल आई या सिनेमाने जेमतेम 6 ते 8 लाख रुपये एवढीच कमाई केलेली आहे. सो डबल फिगर्ससुद्धा हा पहिल्या 3 दिवसात गाठू शकला नाही आहे असं मी नाही, असं इंटरनेटवर जी काय माहिती मिळते त्याच्यावरनं असं लक्षात येत आहे. कदाचित आपण धरून चालूया की जरा अजून चांगले असेल याचं कलेक्शन झालेलं आणि 25-30 लाख या सिनेमाने फर्स्ट वीकेंडला कमवलेले असतील. बट असं कुठेतरी कुठेही इंटरनेटवर दिसत नाही आहे की एवढी कमाई या गुगल आई या सिनेमाने केलेली आहे. असं म्हटलं जातं की फक्त 6 ते 8 लाख रुपयेच या सिनेमाने पहिल्या 3 दिवसात कमवले आहेत. आता येऊया घरत गणपती या सिनेमाकडे. पहिल्या दिवशी शुक्रवारी म्हटलं जात होतं की या सिनेमाने कमवले होते 13 ते 15 लाख रुपये. नंतर जसे असे रिव्ह्यूज बाहेर आले तसे असे प्रेक्षक जे आहेत ते थिएटरकडे वळू लागले. सॅटर्डेला शनिवारी या सिनेमाने म्हटलं जात आहे की 42 ते 45 लाख या सिनेमाने कमवलेले आहेत आणि काल रविवारी जवळपास 65 लाख ते 70 लाखच्या आसपास या सिनेमाने कमाई केलेली आहे. So growth day to day आपल्याला या सिनेमाची बघायला मिळते. आज वर्किंग डे सोमवार, सो निश्चितच याचं कलेक्शन आज ड्रॉप होईल. पण पहिल्या आठवड्यात याचं असं म्हटलं जात आहे की 1.25 कोटी किंवा 1 कोटी 35 लाखच्या आसपास या सिनेमानी वर्ल्ड वाईड कमाई केलेली आहे. इंडियन बॉक्स ऑफिसचं नेट कलेक्शन याचं म्हटलं जात आहे की 1 कोटी 20 लाखच्या आसपास आहे आणि वर्ल्ड वाईड म्हटलं जात आहे की 1 कोटी 30 लाख ते 1 कोटी 40 लाखच्या आसपास या सिनेमाने फर्स्ट वीकेंडमध्ये कमाई केलेली आहे. सो ओव्हरऑल हा सिनेमा नक्कीच 2 वीक तरी म्हणजे 15 ऑगस्टपर्यंत, 15 ऑगस्टला मल्टिपल रिलीजेस आहेत, सो 15 ऑगस्टपर्यंत तरी हा सिनेमा आरामात विकेंड टू विकेंड जरा चांगली कामगिरी करेल आणि कदाचित याचं लाईफ टाईम कलेक्शन 7 ते 8 कोटी किंवा फार फार तर 10 ते 15 कोटी एवढं होऊ शकतं असं वाटतंय. बघूया, त्यातून समजा जरा जास्तच अचानक या सिनेमाने जर ग्रिप घेतली तर आणि तरच हा 40-50च्या आसपास जाईल. बट आत्ता तरी असं वाटतंय की 10 ते 15मध्ये याचं लाईफ टाईम रन असेल. बघूया, आज सोमवारी खूप साऱ्या गोष्टी क्लिअर होतील. वीकडेजला जे काही याचं कलेक्शन होईल त्यानुसार होपफुली आशा करूया की मराठी प्रेक्षक जो आहे तो वीक डेला सुद्धा हा सिनेमा बघेल. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.